नमस्कार मित्रांनो, मी गौतम वाव्हळ माझ्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं अगदी मनापासून हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आपण मागच्या व्हिडिओला कॅप्शन दिलं होतं विजयी भव, आणि ते कॅप्शन का दिलं होतं तर बाळासाहेब आंबेडकर सध्याची जी 2024ची लोकसभा आहे, या लोकसभा इलेक्शनसाठी बाळासाहेब आंबेडकर हे अकोला मतदारसंघातून लोकसभेच्या निवडणूक लढवत आहेत आणि त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आपण विजयी भव असं म्हटलं होतं. आणि मित्रांनो, आजच्या व्हिडिओचं आपलं कॅप्शन आहे काँग्रेसची बदमाशी. आता हे कोण म्हणतंय, असं का म्हणतंय, कशासाठी म्हणतंय, असा जर प्रश्न तुमच्या मनामध्ये निर्माण झाला असेल तर अगदी बरोबर आहे. कारण मी पहिल्या व्हिडिओला विजयी भव असं कॅप्शन दिलंय आणि आजच्या व्हिडिओला कॅप्शन आहे आपलं काँग्रेसची बदमाशी. हे कोण म्हणतंय तर मी म्हणतोय का की तुम्हीही म्हणाल? याचं कारण असं आहे की हे असं म्हणणारे व्यक्तिमत्व दुसरं तिसरं कोणी नसून ते आहेत बाळासाहेब आंबेडकर. आणि मग बाळासाहेब आंबेडकर असं का म्हणतायत, त्याला कारण नेमकं काय आहे, कशासाठी बाळासाहेब आंबेडकर असं म्हणतायत? मित्रांनो, असे प्रश्न तुमच्या मनामध्ये निर्माण झाले असतील तर त्या प्रश्नाची उत्तर मात्र आपल्याला पाहणं गरजेचं आहे आणि ती उत्तर आपण पाहण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतोय. मित्रांनो, असंच झालंय की बाळासाहेब आंबेडकरांनी 1984ला पहिली लोकसभेची इलेक्शन लढवली आणि त्या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये त्यांच्या विरोधी असलेले म्हणजे बाळासाहेब आंबेडकर वर्सेस पांडुरंग फुंडकर ही व्यक्ती त्या इलेक्शनमध्ये होती. आणि जर बघितलं आपण तर ती इलेक्शन बाळासाहेब आंबेडकर किरकोळ मताने म्हणजेच 2 ते 3 हजार मतांनी जर इलेक्शन ती हरले असतील तर त्याचा अर्थ त्यावेळेस इंदिरा गांधींच्या भावनेची लाट होती. म्हणजे इंदिरा गांधींची 1984ला हत्या झाली आणि त्या हत्येमध्ये जी काही देशामध्ये लाट पसरली गेली भावनिक इंदिरा गांधीच्या हत्येची, ती भावनिक लाट असताना सुद्धा बाळासाहेब आंबेडकरांनी त्या ठिकाणी 1984ला या लोकसभा मतदारसंघातून आपली निवडणूक लढवली आणि बाळासाहेब आंबेडकर किरकोळ मताने हरले. परंतु ते किरकोळ मताने हरले असतील, कसे हरले, का हरले हे आपल्याला वाटतच असेल. म्हणजे अशा परिस्थितीमध्ये सुद्धा जर बाळासाहेब आंबेडकर एका तगड्या उमेदवाराला खूप मोठं तगडं आव्हान असून सुद्धा किरकोळ मताने हरू शकतात आणि मग ते हरतात का, त्याचं कारण असं आहे की त्या ठिकाणी असलेली अभद्र युती असं म्हणावं लागेल. अभद्र युती कोणाची आहे? तर ती युती आहे एक भारतीय जनता पार्टीची आणि दुसरी काँग्रेसची. आणि हे असं का घडतंय? बाळासाहेब आंबेडकरांच्या विरोधामध्ये देशामध्ये असलेला काँग्रेस पक्ष, देशामध्ये असलेला भारतीय जनता पार्टी हे देशामध्ये सगळ्या मतदारसंघांमध्ये एकमेकाच्या विरोधात उभे राहत आहेत, एकमेकाच्या विरोधात प्रचार करतायत. परंतु अकोला मतदारसंघ जो आहे महाराष्ट्रामध्ये असलेला, या महाराष्ट्रामध्ये असलेल्या अकोला मतदारसंघामध्ये मात्र काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टीची छुपी युती होते आणि या छुप्या युतीमध्ये काँग्रेस पक्षामध्ये असलेली मंडळी भारतीय जनता पार्टीच्या माणसाला किंवा काँग्रेसच्या माणसाला हे अलगद निवडून आणतात आणि त्या ठिकाणी मात्र बाळासाहेब आंबेडकरांचा पराभव केला जातो. हे जर बघितलं तर मग मनामध्ये काही प्रश्न निर्माण होतात आणि ते प्रश्न बाळासाहेब आंबेडकर तिथे उभे राहिले तर एकामेकाच्या विरोधामध्ये आग ओकणारी, एकामेकाच्या विरोधामध्ये ठामपणे उभे राहणारे पक्ष त्या ठिकाणी छुपी युती करतात. आणि पक्ष म्हणजे काय, जे चालवणारी जातीवादी बांडगुळं आहेत, हीच मंडळी बाळासाहेबांना तिथे पराभूत करण्यासाठी त्या ठिकाणी तळ ठोकून बसतायत अकोला मतदारसंघामध्ये लोकसभेच्या. आणि मित्रांनो, हे जर बघितलं तर अख्ख्या महाराष्ट्राने देशाला माहिती आहे की बाळासाहेब आंबेडकरांना पाडण्यासाठी किंवा बाळासाहेब आंबेडकरांना पराभूत करण्यासाठी तेथे असलेली सरंजामशाही किंवा जी काही जातीवादी मंडळी आहेत ही मंडळी सर्व एकत्र येत आहेत आणि बाळासाहेब आंबेडकरांना पराभूत करतायत. आणि मग प्रश्न निर्माण होतो की बाळासाहेब आंबेडकरांना ही सर्व मंडळी पराभूत करण्यासाठी एकत्र का येत आहेत, यांची छुपी युती या ठिकाणी म्हणजे अकोला मतदारसंघातच का होते? तर यामध्ये बाळासाहेबांचा काही गुन्हा आहे का? बाळासाहेब आंबेडकरांनी काही चूक केली आहे का की सगळीकडे एकमेकाच्या विरोधात लढणारी मंडळी अकोला मतदारसंघामध्ये मात्र एकत्र येऊन बाळासाहेबांचा पराभव करणं हे त्यांचं कर्तव्य समजतंय? मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय? तुम्हाला प्रश्न पडतोय? आणि तुम्हाला जर प्रश्न पडत असेल तर त्याचं उत्तर हो आहे का की बाळासाहेब आंबेडकरांनी काही चूक केली आहे? माझं तर असंच मत आहे. मला तर खरंच वाटतंय की बाळासाहेब आंबेडकरांनी काहीतरी चूक केलेली असणार आहे आणि त्याचं उत्तर जर होकारार्थी असेल तर मग काय, कोणतं काय उत्तर आहे त्याचं? तर मित्रांनो, याचं उत्तर असं आहे की बाळासाहेब आंबेडकरांची खरी चूक जर बघितली तर बाळासाहेब आंबेडकरांनी विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घराण्यामध्ये जन्म घेतलाय. आता जन्म कुठे घ्यायचा, कसा घ्यायचा हे कोणाच्याच हातात नसतं, परंतु बाळासाहेबांनी आंबेडकरी घराण्यामध्ये जन्म घेतला ही त्यांची सगळ्यात मोठी चूक आहे.
आणि मी असं का म्हणतोय, कारण बाळासाहेब आंबेडकरांना हरवणं ही लोकशाही जी आहे ती आपला भारत देश स्वतंत्र झाला आणि लोकशाही या देशाला मिळाली, म्हणजे राजेशाही गेली आणि लोकशाही आली, लोकशाही प्रस्थापित झाली. म्हणजे राजाने सांगावं आणि जनतेनं ऐकावं असं न राहता दर 5 वर्षांनी या देशामध्ये लोकशाहीच्या मार्गाने इलेक्शन होतील. लोकांना जो माणूस हवाय, लोकांना जो पक्ष हवाय त्या पक्षाला लोक भरभरून मतदान करतील आणि तो पक्ष जर जनतेच्या हिताचे काम करत असेल तर तो सत्ता चालवेल. ही सिस्टीम या देशामध्ये राबवणारं किंवा देशामध्ये ही सिस्टीम आणणारं व्यक्तिमत्व म्हणजे विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेच्या माध्यमातून येथे असलेल्या सर्व बहुजन वर्गाला, वंचित वर्गाला, स्पृश्य अस्पृश्य वर्गाला समतेचा हक्क दिला. म्हणजे अंबानी असेल, अदानी असेल, त्यालाही मताचा तो अधिकार आहे, तो गरिबाच्या मताचा अधिकार, म्हणजे दोघांच्या मतांचा समान, दोघांचं मत जे आहे याचं मूल्य जर बघितलं तर हे समान आहे. समानतेना सर्व लोकांना एकच समानतेवर आणून ठेवणारे व्यक्तिमत्व म्हणजे विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. एवढंच केलं का, तर या परिघाच्या बाहेर असलेला वंचित बहुजन घटक, स्पृश्य अस्पृश्य यांना फक्त समानतेचा किंवा मताचा अधिकार न देता, त्यांचं म्हणणं मांडण्याचा अधिकार न देता बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांना हक्क आणि कर्तव्य सुद्धा दिली. आणि ते हक्क आणि कर्तव्य दिल्यामुळं ही मंडळी कालपर्यंत धर्मांधतेच्या किंवा जातीच्या मुळं गावकुसाच्या बाहेर राहणारी ही मंडळी, गोरगरीब वंचित मंडळी, ज्यांच्या तोंडाला कुलूप होतं, त्यांना बोलण्याचा अधिकार नव्हता, अशी मंडळी या परिघामध्ये आली, लोकशाहीच्या परिघामध्ये आली आणि ती आपलं म्हणणं मांडू लागली, म्हणजेच आपले अधिकार मागू लागली. आणि असे अधिकार मागणारे लोक तयार झाली आणि हे अधिकार देणारा माणूस म्हणजेच बाबासाहेब आंबेडकर यांचा नातू आता पुन्हा या वंचित बहुजन घटकांना एकत्र करतोय. आणि राजकीय सत्ता ही तुमच्या परिवर्तनाचं साधन आहे किंवा ती चावी आहे असं सांगण्याचा प्रयत्न करतोय. आणि मग एक आंबेडकर जो होता, हजारो वर्षाची गुलामगिरी या आंबेडकरांनी एका झटक्यामध्ये संपवली आणि संविधान किंवा भारतीय राज्यघटना या देशाला दिली आणि सर्वांना समतेचा अधिकार दिला, समानतेचा अधिकार दिला. आणि हेच तर या जातीवादी मंडळींना किंवा फुले शाहू आंबेडकरांच्या विचारधारेची झूल पांघरलेल्या मंडळींना, परंतु आतून मात्र जातीयवादीचा पगडा घट्ट मनामध्ये बसलेल्या लोकांना हे तर सहन होत नाही ना. आणि त्यावेळेस सर्व सिस्टीमच्या विरोधामध्ये बाबासाहेब आंबेडकर 99 विरुद्ध 1 अशा पद्धतीनं लढले, परंतु मागे नाही घेतलं आणि पूर्ण समाजाला, वंचित बहुजन हक्काला त्यांच्या हक्काने अधिकार बहाल केले. आणि मग आता त्यांचा नातू जर त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून जर पुढे जाणार असेल तर या जातीवादी मंडळींना ते सहन होणार नाहीये. आणि अशा जातीवादी मंडळींना सहन होत नसल्यामुळं काहीही झालं तरी चालेल, या लोकशाही मार्गाने, लोकशाहीमध्ये लोकांच्या मताला किंमत असते, म्हणून बाळासाहेब आंबेडकर ज्या ज्या वेळेस अकोल्यामध्ये उभे राहतील त्यावेळेस भारतीय जनता पार्टी असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, हे सगळेजण एकत्र येऊन त्यांना हरवण्याची त्या ठिकाणी तरतूद करतात. आणि हे जर बघितलं तर मग लक्षात येतं की खरंच बाळासाहेब आंबेडकरांचा गुन्हा आहे की जो त्यांनी आंबेडकरी घराण्यामध्ये जन्म घेतलाय. आणि ही जी काही मंडळी आहेत, ही सर्व मंडळी त्यांना मात्र लोकसभेमध्ये न येऊ देण्याची तरतूद करतायत. आणि मित्रांनो, तुम्ही म्हणालच की मग बाळासाहेब आंबेडकर काय लोकसभेमध्ये गेले नाहीत का, राज्यसभेमध्ये गेले नाहीत का? तर गेलेत ना. परंतु 1984 जी इलेक्शन झाली, 84च्या इलेक्शनमध्ये बाळासाहेब हरले, तर 90 ते 96 मध्ये बाळासाहेब आंबेडकर हे राज्यसभेवर होतेच ना सदस्य. त्याच्यामध्ये चंद्रशेखर होते पंतप्रधान म्हणून, PV Narasimha Rao होते, HD Deve Gowda होते, अटल बिहारी वाजपेयी होते. यांच्या काळामध्ये ते 6 वर्ष राज्यसभेवर राहिलेच ना. आणि मग 98 ते 99 मध्ये जे काही इंद्रकुमार गुजराल आले पंतप्रधान, त्या काळामध्ये ते लोकसभेवर होते. त्याच्यामध्ये 99 ते 2004 मध्ये 4 पर्यंत अटल बिहारी वाजपेयींचे सरकार होतं, यामध्ये सुद्धा ते लोकसभेवर होते. या 3 टर्म जर बघितल्या तर बाळासाहेब आंबेडकरांनी जो काही स्वतःच्या विचाराचा, स्वतःच्या ज्ञानाचा जो काही पगडा या लोकसभेमध्ये राज्यसभेमध्ये मांडला किंवा आपली जी काही अभूतपूर्व प्रश्न विचारण्याची शैली ठेवली, हे जर बघितलं तर ही जी काही प्रस्थापित राजकीय मंडळी आहेत यांना मात्र हे सहन होत नाहीये. आणि ते सहन न झाल्यामुळंच बाळासाहेब आंबेडकर काहीही झालं तरी ते मागेच राहिले पाहिजेत किंवा लोकसभेपर्यंत पोहोचले नाही पाहिजेत याची तरतूद केली जाते. आणि ती कशी तरतूद केली जाते मित्रांनो, तर बाळासाहेब आंबेडकरांच्या तोंडूनच आपण ते ऐकण्याचा प्रयत्न करूया. ऐका.
नाही म्हटलं तरी एखादा लाख हा माझा मुस्लिम उमेदवार आहे.
तो माझ्याकडून गेला तर मी पडतो. हे क्लिअर क्लिअर गणित आहे, त्याच्यामध्ये काही हे नाही आहे. आणि त्याच्यामध्ये मग काँग्रेस, NCP आणि BJP असं ते गठबंधन आहे की ज्या गठबंधनामुळे मी ते पडलो, अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून म्हटलं की त्यांनी बदमाशी केली नाही तर मी जिंकतो.
याच्यामध्ये एक किस्सा तो आहे, तो विधानसभेत पांडुरंग फुंडकरांनी सांगितलेला होता.
तो आहेच ना.
तो की शरद पवारांनी त्यांना सहकार्य केलेलं होतं.
ते पांडुरंग फुंडकर शेवटी म्हणजे आम्ही दोघं अनेक वर्ष एकमेकांच्या विरोधात लढत आलो, म्हणजे पहिल्यापासून, म्हणजे म्हणजे पहिल्या इलेक्शनमध्ये पडलो, मी पडलो आणि पांडुरंग फुंडकरही पडले. पण राजकीय आम्ही दोघंही वेगवेगळ्या ह्याच्यात आलो असलो तरी आमचे संबंध हे चांगले राहिले. मला ते अनेक वेळा तिथे म्हटलंय, प्रकाशराव तुम्हाला मी पाडत नाही आहे, शरद पवार पाडतात ते. तुम्हाला काँग्रेसवाले पाड, मी जिंकत नाहीये, काँग्रेसवाले आम्हाला जिंकून आणतात. तर ते मला वाटतं त्या सभागृहाच्या ह्याच्यामध्ये त्यांचं राहवलं नाही आणि म्हणून जे काही मला पाडण्यासाठी जो काही खेळ होत होता तो सगळा त्यांनी असतात त्या सभागृहामध्ये मांडून मोकळे झाले.
पण हे जे म्हणजे
पण त्यांनी तो प्रेमापोटी मांडला असं मी त्या ठिकाणी धरतोय.
बरोबर, ओके.
ऐकलं? बाळासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की तो अकोला मतदारसंघ जो आहे यामध्ये जो काही मुस्लिम मतदार आहे या मुस्लिम मतदाराला जर बाळासाहेब आंबेडकरांपासून जर बाजूला केलं, ते कसं करायचं तर काँग्रेस रणनीती आखतंय किंवा राष्ट्रवादी रणनीती आखते आणि भारतीय जनता पार्टी रणनीती आखतंय की मुस्लिम कॅन्डिडेट्स द्यायचा आणि मुस्लिम कॅन्डिडेट दिला आणि एखाद्या लाखा मताचा फरक जर पडला तर बाळासाहेब आंबेडकर ॲटोमॅटिक पराभूत होत आहेत आणि याची लोकसभेमध्ये वाच्यता झाली मित्रांनो. आणि त्यामध्ये जो माणूस बाळासाहेब आंबेडकरांना पराभूत करण्यामध्ये अग्रस्थानी असतो तो माणूस नन अदर दॅन महाराष्ट्रामधलं एक मोठं नाव, देशामधलं एक मोठं नाव घेतलं जातं, ते म्हणजे माननीय शरदचंद्रजी पवार साहेब. आणि बाळासाहेबांनी सांगितले, मला माहीत नाहीये की त्यांना माझ्याबद्दल काय वाटतंय किंवा आमच्याबद्दल त्यांना आकस काय, परंतु दरवेळी मात्र त्यांना पराभूत करण्यामध्ये यांचा सिंहाचा वाटा असतो, हे सगळ्यांना माहिती आहे. आणि जर जसं करावं तसं भरावं असं म्हटलं जातं मित्रांनो, मग ते काँग्रेसमधून बाहेर पडले, राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली आणि त्यांच्याच पक्षाची आज अवस्था काय झाली हे तुम्ही बघताय. आणि म्हणूनच बाळासाहेबांनी एका ठिकाणी असं म्हटलं होतं, मला संपवणारे मला संपवणारे संपलेत, मी आहे तिथेच आहे. कारण बाळासाहेब आंबेडकरांना गमावण्यासारखं काहीच नाहीये. जे मिळवतील ते कमवण्यासारखं आहे, पण गमावण्यासारखं काही नाहीये. आणि या मंडळींनी मात्र जेवढं काही कमवलंय, जी काही विश्वासार्हता कमवली असेल, आता ती पूर्ण रसातळाला मिळालेली आहे, ती पूर्ण गमावण्याची वेळ आलेली आहे. कारण स्वतःच्या पक्षाचे दोन तुकडे झाले, ते डोळ्या देखत, कारण त्यांनी आयुष्यामध्ये हेच केलंय सर्व काही. आणि म्हणून त्यांना ते ह्याच देही याच डोळा ती बघायची वेळ आलेली आहे. मित्रांनो, हे जर सर्व बघितलं तर मग असं लक्षात येतं की बाळासाहेब आंबेडकरांनी जे काही वाक्य वापरलं की काँग्रेसने जर बदमाशी केली नाही तर मी मात्र जिंकतोय, आणि काँग्रेस मात्र दरवेळी बदमाशी करते, पण हा लोकशाहीचा खेळ आहे. या लोकशाहीच्या खेळामध्ये लोकांच्या मताला किंमत असते, म्हणून आपणही उदारमताने किंवा उदारमतवादी होऊन तो खेळ खेळला पाहिजे. ज्याला कोणाला जे करायचे ते करू. बाळासाहेब आंबेडकरांनी या देशाला दिलेली लोकशाही, लोकशाहीप्रमाणे आपण वागलं पाहिजे. आणि त्याच लोकशाहीप्रमाणे वागत असताना बाळासाहेब आंबेडकरांना दरवेळी पराभूत करण्यामध्ये ही मंडळी अग्रेसर असतात. आणि मग काँग्रेसमधली असतील, राष्ट्रवादीमधली असतील किंवा भारतीय जनता पार्टीमधली असतील, ही एकाच विचारधारेची जातीवादी मंडळी बाळासाहेबांना पराभूत करण्यासाठी अकोल्यात मात्र एकत्र येत आहेत. आणि म्हणून बाळासाहेब आंबेडकर काँग्रेसला बदमाश असं म्हणतंय किंवा काँग्रेसची बदमाशी असं म्हणतंय, कारण केवळ आणि केवळ बाळासाहेब आंबेडकरांना पराभूत करण्यासाठी अकोल्यामध्ये छुपी युती होते. आणि पांडुरंग फुंडकर जे आहेत यांनी तर लोकसभेमध्ये मांडलेलंच आहे ते, पांडुरंग फुंडकरांनी ते सांगितलेलंच आहे की कशा पद्धतीनं बाळासाहेब आंबेडकरांना पराभूत करण्यासाठी षडयंत्र रचलं जाते, याचा पाढाच त्यांनी वाचून दाखवलाय. मित्रांनो, म्हणून बाळासाहेब आंबेडकर जे म्हणतायत की ही काँग्रेसची बदमाशी आहे, हे तुम्हाला काय वाटतंय? आणि बाळासाहेब आंबेडकर जर असं म्हणत असतील की ही काँग्रेसची बदमाशी आहे, हे भारतीय जनता पार्टीची बदमाशी आहे किंवा राष्ट्रवादी काँग्रेसची बदमाशी आहे, तर हे खरं आहे की खोटं आहे? तुम्हाला काय नेमकं वाटतंय? तुम्हाला जर माझं मत पटत असेल, कारण बाळासाहेब आंबेडकर जर आता असं म्हणत असतील की ही काँग्रेसची
लढ म्हणण्यापेक्षा सतत लढत आलेलो आहे, संपर्क आहे, सगळा सेटअप आहे त्या ह्याच्यामध्ये. आणि काँग्रेसनी बदमाशी केली नाही तर मी जिंकत असतो.
बदमाशी आहे, तर आता मी सुद्धा असं म्हणतोय की खरोखर ही काँग्रेसची बदमाशी आहे, ही राष्ट्रवादीची बदमाशी आहे, ही भारतीय जनता पार्टीची बदमाशी आहे. कारण देशामध्ये मात्र इकडं विरोधी राहायचं आणि अकोल्यात मात्र छुपा पाठिंबा देऊन बाळासाहेबांना पराभूत करायचं हे लोकशाहीमध्ये बसत नाहीये, असंच माझं मत आहे. म्हणून बाळासाहेब जर म्हणत असतील की काँग्रेसची ही बदमाशी आहे, तर मी सुद्धा असं म्हणतोय की येस, काँग्रेसची ही बदमाशी आहे. मित्रांनो, तुम्ही काय म्हणताय? तुम्ही जर हेच म्हणत असाल तर कॉमेंट्समध्ये नक्की लिहायला विसरू नका. आणि असाच हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर हा व्हिडिओ फॉरवर्ड करायला विसरू नका, लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असेच नवे विचार, नवे आचार ऐकायला पुढचा व्हिडिओ सुद्धा पाहायला विसरू नका. एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.